तर आज सकाळी नाश्त्यासाठी इथे मला साबुदाण्याची उसळ करायची होती. साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला आहे. थोडं मी पाणी जास्तच ठेवते साबुदाणा भिजत घालताना, म्हणजे छान भिजला जातो. सोबतच त्यामध्ये बटाटा घातलेला आहे, शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि अर्ध लिंबू सर्व हे एकत्रित मिक्स करून घेते, म्हणजे सर्व साबुदाण्याला ते व्यवस्थित लागेल. तर अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेते. सहसा तर आमच्याकडे कोणी उपवास करत नाही, पण नाश्त्याला कधी करत असते. त्यानंतर इथे थोडं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं आणि मिरे मिरे पूड असते ती टाकत असते मी, पण आता मिरे नव्हते त्याच्यामुळे काही टाकलेलं नाही. त्यानंतर इथे कढीपत्ता आणि हिरवी मिरची स तेलामध्ये छान परतून झालं की यामध्ये मग साबुदाणा आपल्याला ॲड करायचा आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. पाच पाच मिनिटांनी त्याला वाफ येऊ द्यायची, एक प्लेट झाकून ठेवायची आणि पाच पाच मिनिटांनी त्याला परत परत करायचं, म्हणजे ते भांड्याला लागणार नाही. तर अशा पद्धतीने मी साबुदाण्याची उसळ करत असते आणि छान होते, टेस्टी पण होते आणि मऊसूत. यामध्ये दही जरी घातलं तरी खूप छान लागते. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.